पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय सागर राजेंद्र दोशी यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त महावीर फाउंडेशन पंढरपूर यांच्या वतीने पंढरपुरात प्रथमच शीतशवपेटी आणि रुग्णसेवा साहित्य उपलब्ध करून देण्याच्या उपक्रमास आज चौदा जानेवारीपासून सुरुवात झाली. अमोल अरुण मोदी, सुयोग प्रवीण शहा, मनोज विजय कुमार दोशी, धीरज रमणलाल दोशी, श्रीकांत महावीर खडके, समीर सुरेंद्र दोशी, राजेश शांतीलाल शहा, सोनिक देशभूषण कोठारी, निश्चल विपिन चंद्र शहा, सुदेश विजय होरा, संतोष जीवराज शहा, प्रमोद जीवनधर शहा, राजेंद्र कस्तुरचंद दोशी यांच्या उपस्थितीत Mahalakshmi furniture link road Pandharpur येथे हे करण्यात आली आहे. या रुग्णसेवा साहित्यात एक शीतशवपेटी, व्हीलचेअर्स, रुग्णांसाठी बेड, हवेची गादी, नेब्युलायझर, सक्शन मशीन असे विविध साहित्य महावीर फाउंडेशनच्या वतीने रुग्णास उपलब्ध करून दिले जाणार आहे, अशी माहिती राजेंद्र कस्तुरचंद दोशी यांनी दिली आहे.
सप्रेम जय जिनेंद्र. श्री महावीर फाउंडेशन पंढरपूर यांच्या वतीने स्वर्गीय सागर राजेंद्र दोशी यांच्या स्मरणार्थ खालील रुग्णसेवा साहित्य उपलब्ध करीत आहोत. एक शीतशवपेटी म्हणजे dead body freezer box, wheelchair, रुग्ण बेड, हवेची गादी म्हणजे airbag, oxygen machine, nebuliser, commode chair, suction machine, walker वगैरे इतर साहित्यही गरजू रुग्णांना सेवा इथे मिळत आहे. संपर्काचा पत्ता Mahalakshmi furniture, link road, Pandharpur. Mobile number अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठावीस तीस पंच्याण्णव आणि दुसरा नंबर आहे चौऱ्याण्णव वीस अठ्ठ्याहत्तर एकोणीसशे नव्याण्णव.